नमस्कार मंडळी, राम राम. सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी झणझणीत अगदी सोपी बिना वाटणाची बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. बघा मस्त वाफाळलेली अगदी भातासोबत चपातीसोबत तुम्ही कशाही सोबत ह्या भाजीचा आस्वाद घेऊ शकता. अशी ही बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, दोन मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतले आहेत, बटाटे उकडून घेतलेले आहेत, मटर तुमच्याकडे असेल तर टाका, नसतील तर नाही टाकलं तरी चालेल, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर असं आपलं आहे साहित्य. सर्व गोष्टी आपण चिरून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून चिरलेल्या आहेत मेन म्हणजे. तर हे सर्व आहे बघा, हिरवीगार मस्त अशी कोथिंबीर आहे गावरान, एक मोठा टोमॅटो चिरला आहे आणि इकडं कढीपत्ता पण बारीक चिरून घेतला आहे. इकडे कढई गॅसवरती तापत ठेवली आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. हे बघा मस्त तेल कढई ठेवली आहे, कढईतलं तेल तापण्याची आपण वाट पाहतोय. तर तेल कडकडीत असं गरम झाल्याच्या नंतर ना आपल्याला गॅस मन मीडियम फ्लेमवरती करायचं आहे आणि यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आपल्याला. एक पाव चमचा आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. इथे मी मोहरी टाकून घेते आणि अगदी कसलंही वाटण न वापरता आपल्याला ही भाजी बनवायची आहे. खोबऱ्याचं वाटण नाही, कसलंच काहीच वाटण नाही. हे बघा, पाव चमचा मोहरी टाकली आहे पोह्याच्या चमच्यानी. मग जिरे आणि मोहरी एकत्रच होती त्यामुळे तुम्हाला एक चमचा दिसा दिसला असेल, म्हणजे तिथे चम एक चमच्याने घेतलं आहे कारण त्यात जिरे आणि मोहरी दोन्ही मिक्स होतं. तर तुम्ही जिरं वेगळं असं म्हणजे पहिलं मोहरी टाकून नंतर जिरं पण टाकू शकता. आणि हे बघा, तेल गरम झाल्यामुळे मोहरी आणि जिरं मस्त तडते. कारण काय होतं माहिती आहे, आपण जेव्हा मोहरी आधी त टाकतो ना तेव्हा मोहरी पूर्ण तड तडते आणि जिरंसोबत टाकलं ना जिरं काय होतं आधी तडतडून निघतं आणि मोहरी न मोहरीला वेळ लागतो, त्यासाठी दोन्ही सेपरेट टाकलं तरी चालेल. हे बघा, मोहरी आणि जिरं तडतडल्याच्या नंतर ना त्यामध्ये आपण बारीक चिरलेला जो कांदा होता तो टाकून घेते आणि कांदा आपल्याला मस्त असं लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हलकासा लालसर रंग आल्याच्या नंतर ना बाकीचं साहित्य टाकून घ्यायचं आहे. हे बघा, पाहू शकता आता याला चमच्याच्या साहाय्याने परतून घेऊया आपण. हे बघा, अशा पद्धतीने याला मस्त थोडासा हलकासा लालसर रंग आला की आपल्याला यामध्ये आलं लसणाची पेस्ट आहे ते मी जाडसर वाटून घेतलेले आहे, ते टाकून घ्यायचं आपल्याला यामध्ये. हे कांदा मस्त असं लालसर रंग येईपर्यंत परतून घेते, कारण कच्चा राहिला ना कांद्याचा थोडासा कांद्याची स्मेल येते. तर कढीपत्ता टाकून घेतला इथे मी, कारण पहिला कढीपत्ता टाकला असता तो करपला असता, कारण तेल गरम होतं, त्यासाठी आपल्याला यामध्ये कढीपत्ता कांदा टाकल्याच्या नंतर ना टाकायचा आहे.
आता यामध्ये हे बघा मी काळं तिखट टाकलं आहे. तुमच्याकडे तुम्ही असलेलं लाल तिखट किंवा बेडगी मिरची जी कुठली मिरची आहे ती तुम्ही टाकून घेऊ शकता. मला आलं लसूण टाकायची <laughs> लक्षात नव्हतं, त्यामुळे थोडं उशिरा टाकलं. आणि नंतर ना टमाटर टाकून सर्व हे जिन्नस व्यवस्थित त्या तेलामध्ये परतून घेते. आणि तेलामध्ये मिरची टाकली ना त्याला एक वेगळाच रंग येतो. आणि थोडासा गरम मसाला टाकून घेतला. हे बघा घरकुलचा गरम मसाला होता तो तो टाकून घेतला. तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही टाकून, एव्हरेस्टचा असेल आणि कुठल्याही कंपनीचा असेल तो तुम्ही टाकून घेतला तरी चालेल. हे बघा अशा पद्धतीने सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकली, त्यामध्ये भिजवलेली मटर होती ती टाकून घेतली, बटाटा टाकला आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी क केलेलं ते टाकून घ्यायचं आहे, कारण थंड पाणी टाकल्यानंतर ना आपली तर्री ही जी आहे ती व्यवस्थित येणार नाही. त्यासाठी तुम्हाला भाजी बनवताना तुमच्या म्हणजे मा जितके घरामध्ये माणसं आहेत त्या माणसांच्या अंदाजाने तुम्ही त्यामध्ये गरम पाणी करून टाकू शकता. पाहू शकता आपली भाजी आता उकळी आली ना भाजीला की भाजी आपल्या खाण्यासाठी तयार आहे. तर अगदी झटपट बनते आणि कसल्याही वाटणाशिवाय खूप मस्त लागते. अगदी काय म्हणतात वाटण बनवण्याचीही गरज पडणार नाही, इतकी सुंदर भाजी होते. तर तुम्ही चपाती भात कशासोबतही खाऊ शकता. मस्त खळखळून अशी उकळी आली आहे याला. तर आता गॅस बंद करून हिरवी कोथिंबीर टाकून घेऊया गार्निशिंगसाठी. आणि याला मी एका भांड्यामध्ये काढून घेतले कढईतनं. हे बघा पाहू शकता तुम्ही मस्त भांड्यामध्ये वाफालेली भाजी अगदी तर्रीदार किती छान दिसत होती, मस्त एकच नंबर दिसत होती. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला लगेचच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, मी जे रेसिपीचे नवीन चॅन नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझी रेसिपीची कुठलीही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लगेचच बेल आयकॉनचं बटन दाबा आणि लाईक करा.